इतरांना दोन्ही ओंजळीने वाटताना त्यांचं आयुष्य समृद्ध करणारी काही देवमाणसं भेटतात. त्यातीलच एक हापसे सर. बालवयातच वडिलांचं छत्र हरपल्यावर आई आणि भावासोबत मोलमजुरी करत शिक्षणाची कास धरली. मोठ्या भावाने स्वतः कष्ट करत आपल्या या लहान भावाला शिक्षण दिलं. शिक्षण सुरू असतानाच सर प्रकाश गागरे यांनी दाखवलेल्या मार्गावर चालताना स्टेनोच्या माध्यमातून तत्कालीन क्रीडा मंत्री अशोकराव पाटील व श्री द. म. सुकथनकर यांच्याकडे स्वीय सहाय्यक म्हणून काम केलं. पण नियतीला काहीतरी वेगळं कार्य करून घ्यायचं होतं, म्हणून सोनईसारख्या छोट्या गावात Maharashtra typing and shorthand इन्स्टिट्यूटची स्थापना केली. 2012 पासून या संस्थेने 150 पेक्षा अधिक क्लास 1 आणि क्लास 2 अधिकारी आज तायागत घडवले आहेत आणि कितीतरी कुटुंबाची चूल पेटवली आहे. ही आम्हा सोनईकरांसाठी अभिमानाची बाब आहे. हे सर्व कार्य गुरुवर्य निष्काम परमार्थ सेवक श्री गुरु हबप अर्जुन सिंग परदेशी महाराज यांच्या आशीर्वादाने मिळालेल्या अध्यात्मशक्तीने शक्य झाले, असे ते नम्रपणे सांगतात. आपल्या या अद्वितीय कार्याला पसायदान आनंदवनचा मानाचा मुजरा व पुढील कार्यास हार्दिक शुभेच्छा.
तिसरा पुरस्कार सन्माननीय श्री दत्ताजी बाबूराव हापसे सर. सुंदर असं योगदान आपण आपल्या कार्यातून समाजासाठी दिलं, त्याचा लेखाजोखा त्या ठिकाणी दराडे सरांनी वाचून दाखवलेला आहे. त्यानंतरचा पुढचा पुरस्कार ज्यांनी लेखणीच्या माध्यमातून सोनई नव्हे, नेवासा नव्हे.